पुण्याच्या मॉडेल कॉलनी येथील जैन ट्रस्टच्या 3 एकर जागेचा मुद्दा सध्या चांगला चर्चेमध्ये आहे. या व्यवहारामध्ये प्रचंड मोठी गडबड झालेली आहे. सुमारे 3000 कोटी रुपयांची जागा 230 कोटी रुपयामध्ये बळकावण्याचा प्रयत्न झाला असे अनेक आरोप होत आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो या व्यवहाराशी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या असलेल्याचा संबंधाचा. या जागेचा व्यवहार ज्या पद्धतीने झाला ते सगळं संशयास्पद आहे. यामध्ये 3 कंपन्यांनी निविदा भरल्याचं दाखवण्यात आलं, परंतु या तिन्ही कंपन्या योगायोगाने म्हणा किंवा कसंही म्हणा येणं केनं प्रकारे मुरलीधर मोहोळांशी संबंधित आहेत. यातल्या 2 कंपन्यांचा उल्लेख तर थेट मुरलीधर मोहोळ यांच्या इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्ये सापडतो, तर ज्या कंपनीला ही निविदा मिळाली किंवा ही जागा ज्या कंपनीने घेतली त्या कंपनीमध्ये मुरलीधर मोहोळ हे पूर्वी पार्टनर किंवा संचालक होते, हेही आता समोर आलेलं आहे. म्हणजे निविदा भरणारे तिघेही मुरलीधर मोहोळ यांच्याशी संबंधित आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे या तिन्ही निविदा ज्या पद्धतीने भरल्यात त्या भरण्याची पद्धत, त्यांच्यासाठी जो छपाईचा हे वापरला जातो फॉन्ट, त्याची पद्धत, त्याच्यातले शब्दावली वगैरे अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जवळपास एकसारख्या आहेत. म्हणजेच ह्या निविदा ह्या संगनमताने आणि परस्परांना सांगून परस्परांशी चर्चा करून भरल्या गेल्यात आणि कुणाला तरी एकाला ती निविदा मिळावी अशी सोय करण्यात आलेली आहे, अशी शंका घ्यायला जागा आहे. याशिवाय आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ज्या वेगानं या व्यवहाराची कागदपत्र हलली तो वेग, ज्या पद्धतीने इतरांना या निविदेमध्ये सामील करू दिलं नाही किंवा होऊ दिलं नाही ती पद्धत, आणि आता त्या संदर्भात सुरू असलेलं जे काही हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे तो प्रयत्न हे सगळंच विचित्र आहे, विक्षिप्त आहे. कुठल्याही वैध किंवा सामान्य प्रक्रियेला हे धरून नाही. याच्यामध्ये केवळ मुरलीधर मोहोळच नव्हे तर त्या 3 कंपन्या आणि इतर अनेक अधिकारी आणि राजकारणीही संबंधित आहेत हे आता उघड आहे. परंतु आता प्रश्न एवढाच आहे की सत्ता यांचीच आहे, केंद्रातही राज्यातही, यांची चौकशी करणार कोण? परंतु ज्या पद्धतीने नागरिकांनी, विशेषतः या ट्रस्टशी संबंधित लोकांनी किंवा त्या मंदिराशी, त्या जागेत असलेल्या मंदिराशी संबंधित लोकांनी ज्या पद्धतीचं आंदोलन चालू केले ते पाहता जनरेटरच्या माऱ्यापुढे हे सगळे प्रयत्न फेल जातील, अपयशी ठरतील, एवढीच अपेक्षा आपण आता करू शकतो. परंतु या संदर्भात जास्तीत जास्त माहिती आणखी 1-2 दिवसामध्ये जाहीर होईल किंवा आपल्यापर्यंत येईल अशी आपण अपेक्षा करूया.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.